आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
भाजपा व महायुतीच्या जाहिरातींवर आक्षेप असेल तर तुमच्या मुखपत्रात छापू नका. भाजपा व महायुतीच्या नेत्यांच्या जाहिरातींवर आक्षेप असेल तर छापू नका. तुम्हाला या जाहिराती सामनामध्ये चालतात म्हणजे तुम्हाला महायुतीचा पैसा चालतो. केवळ सकाळी उठून डबल ढोलकीपणाने खडी फोडायची हा प्रकार जनता आता चांगल्या प्रकारे ओळखत आहे. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
भारतीय जनता पक्ष हा जाहिरातींवर तारणारा पक्ष आहे असं संजय राजाराम राऊतने आज सकाळी म्हटलेलं आहे. याच भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेच्या जाहिराती मग रोज सकाळी सामन्यामध्ये कशा चालतात? जेवढं अगर जाहिरातीवर भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींच्या आणि भारत आणि महा महाविका महायुतीच्या नेत्यांच्या जाहिरातीवर तुम्हाला आक्षेप असेल तर आमच्या जाहिराती सामन्यामध्ये छापू नका ना. एका बाजूला धंदा करायचा आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जाहिरातीवर टीका टिप्पणी करायची. मग भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा पैसा चालतो, जाहिरातीच्या माध्यमातून सामन्याच्या तिजोऱ्या भरण्या चालतं. फक्त आम्हाला <clears throat> सकाळी उठून मग पत्रकारांच्या समोर आव आणायचा आणि खडी फोडायची. हा जो काय डबल ढोलकीपणा हा जो संजय राजाराम राऊतचा दर सकाळी चालतो, सुरू असतो, त्याला आता महाराष्ट्राची जनता चांगल्या पद्धतीने ओळखते.